नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी चिकन दम बिर्याणी बनवणार आहे. तर छान अशी दम देऊन बनवलेली चिकन बिर्याणी. व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेल्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला बघूया. तर इथे मी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी बासमती तांदूळ घेतलेले आहे. तर मला अर्धा किलोची चिकन बिर्याणी बनवायची आहे. तर त्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. तर 2 वाटी तांदूळ होते. तर मी हे तांदूळ स्वच्छ असे धुवून अर्धा तास भिजत ठेवून देणार आहे. त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यामध्ये निंबू पिळून घ्यायचं. तर आपल्याला हे मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर हे सुद्धा आपल्याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक निंबू पूर्ण असा पिळून घेतलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये सर्व मसाले घालायचे आहेत. तर आता मी यामध्ये आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली होती ती घालून घेते. तर 3 चमचे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेते. आता त्यामध्ये 2 चमचे दही घालते. आता त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर हे मसाले आपल्या घरचे मी घालून घेते. तर लाल तिखट 3 चमचे, गरम मसाला 1.5 चमचा, हळद घालते 1 चमचा. आता मी हा बिर्याणी मसाला घरीच बनवलेला आहे, तर खास बिर्याणीसाठी मी हा मसाला वापरते. तर हा घालते, 2-3 चमचे मी घालून घेणार आहे आणि पुन्हासुद्धा हा घालणार आहे. तर तो घातला आहे मी 3 चमचे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून पूर्ण असं चिकनला चोळून मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. तर आता हे पूर्ण असं मिक्स करून घेते. हे अशा प्रकारे मी हे सगळं चोळून आता फ्रीजमध्ये ठेवून देते. तर अर्धा तास मी हे ठेवून देणार आहे. आता आपण अर्धा तास झालेला आहे. तर मी 2 वाटी तांदूळ घेतलेले होते, म्हणून 4 वाटी मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये जिरं घालून घ्यायचं, तेजपत्ता घातला आहे, हिरवी वेलची घातली मी. आता ही मोठी आपली मसाला वेलची आहे ती घालून घेते. 3-4 त्या वेलच्या घातल्यात. दालचिनी घालते, लवंगा 4-5 घातल्यात, मिरी घालते आणि तेजपत्त्याची कढीपत्त्याची पानं घालते. आता हिरव्या मिरच्या मी चिरून घालते यामध्ये 3. त्यानंतर निंबू पिळून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी तूप घालून घेते 2 चमचे. आता हे पाणी निंबू आणि तूप घातलं, ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे पाणी उकळून दिलं आहे, छान असं उकळी आले पाण्याला, त्यामध्ये हे तांदूळ आपल्याला घालायचे आहेत. तर तांदूळ मी नितळून दिलेत, आता हे याच्यामध्ये घालते. तर हे तांदूळ आपल्याला अर्धवट शिजलेलेच काढायचे आहेत, पूर्ण शिजून द्यायचे नाही आहेत. त्यामुळे आता मी हे तांदूळ याच्यामध्ये 1-2 उकळी आली का आपण ते काढून घेणार आहोत.
तर आता आपला हा तांदूळ होतोय तोपर्यंत आपण एका बाजूने चिकन शिजवून घेणार आहोत. कढईमध्ये 4 चमचे तेल घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. तर त्यासाठी मी तेजपत्ता घेतला आहे, मोठी वेलची घेतली, लवंगा घेतल्यात, मिरी घेतलं आहे, हिरवी वेलची घेतली, त्रिफळा घेतल्यात आणि आता मी जिरं दालचिनी घेतले. आता जिरं पहिल्यांदा घालून घ्यायचं. आता त्यामध्ये सगळे हे खडे मसाले आपल्याला घालायचे आहेत. आता हे परतून घ्यायचे. मसाले परतून झाले की त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. त्यामध्ये मसाले घालायचे. तर हळद घालते 1 चमचा, 1.5 चमचा मी 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा लाल तिखट घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये सुद्धा मी बिर्याणी मसाला बनवलेला आहे घरचा, तो घालून घेते. आता हे मसाले पूर्ण परतून झाले की त्यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन ते घालून घ्यायचं. तर सारखं परतून घ्यायचं, त्यावर झाकण ठेवून द्यायचं. आता आपला तांदूळ अर्धवट शिजलेला आहे, तो आपण पाण्यातून चाळणीच्या साहाय्याने काढून घेऊया. तर आता हा तांदूळ मी भात अर्धवट शिजलेला आहे तो मी बाऊलमध्ये काढून घेते. तोपर्यंत आपलं चिकन शिजून होईल. तर हे बघा, छान असं चिकन आपलं हे शिजलेलं आहे. तर आता आपलं चिकन शिजलेलं आहे. तर मी या भांड्यामध्ये खाली तवा ठेवला आहे. आता भांड्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि तेल सारखं पसरवून घेतलं आहे. आता त्यामध्ये ह्या बटाट्याच्या चकत्या आहेत त्या पूर्ण असे लावून घेते. आता त्यावर तांदूळ आपण भात शिजवलेला होता तो आता त्यावर पसरवून घेते सारखा. तर हा थर द्यायचा आहे. आता भात सारखा असा पसरवून झालेला आहे, त्यावर एक थर चिकनचा द्यायचा आहे. तर आता तो मी चिकन घालून घेते यावर. तर सारखं असं चिकन असं पसरवून घ्यायचं.
आता चिकन पसरवून झालं, आता यावर पुन्हा भाताचा थर देते. सारखं असं पसरवून घ्यायचं. आता यावर कांदा तळून घेतलेला होता, खरपूस असा छान कांदा तळलेला होता, तो मी ह्यावर पसरवते आणि त्यावर कोथिंबीर घालून घेते. आता त्यावर पुन्हा चिकन पसरवून घेते. तर पूर्ण आता चिकन आणि त्यामध्ये होता रस्सा तो सुद्धा मी पूर्ण असा यावर पसरवून घेतलेला आहे. आता त्यावर पुन्हा एक आपण भाताचा थर देऊया. तर सारखं असं भात पसरवून घेतलंय, त्यावर पुन्हा कांदा पसरवून घेते. आता त्यावर छान अशी कोथिंबीर घालायची. आता 5 मिनिटे जरा वाफ काढून घेते. त्यानंतर मी वाटी घातली त्यावर. आता वाटीमध्ये कोळसा ठेवायचा पेटता, त्यावर तूप घालायचं आणि लगेचच झाकण बंद करून घ्यायचा. तर आता झाकण बंद केल्याबरोबर त्यावर कपडा किंवा तुम्ही कशाने पॅक असं राहील अशा पद्धतीने ठेवू शकता. तर ते त्यामधला धूर आतल्या आत मुरला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी हे दम देऊन घेतलं आहे. आता दम दिल्यानंतर मी वाटी काढून घेतले. आता त्यामध्ये मी कलर घालून घेते. कलर घातल्यानंतर पुन्हा मी 5 मिनिटे वाफ देऊन घेतली. आता ही बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तर छान अशी ही बिर्याणी, दम बिर्याणी तुम्हाला करायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कराल तर खूपच टेस्टी बिर्याणी होते. तर छान अशी ही दम बिर्याणी आपली खाण्यासाठी तयार आहे.
तर आपली ही दम बिर्याणी तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच मी टाकलेले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.